मी प्रत्येक बारीक गोष्टी आता एस पीला पण फ्रीज देऊ शकतो एसपी कुणाला पाठवले देऊ शकतो मी पण मी काय समजून घेतो नाही आले आणि आपण त्याला नाही केलं पाहिजे प्रत्येक काय ना म्हणलं त्रास नाही मलाही कायदे मला प्रत्येक गोष्टीत काढत कायद्याच्या युक्त तुम्ही जर ठरवणार असता तर मग तुम्हालाही शक्य नाही कुठं काय द्यायचं राहिले काय आपण समितीमध्ये ठराव केलं पुस्तक काय अर्थायचं काय द्यायचं आहे आणि काय होईल वातावरण खराब होईल शेवटी तुम्हाला जिल्ह्याचा विकास साधायचा आहे तुम्हाला फक्त म्हणजे काय म्हणायचं अंतर्गत पाडणं काय वाद लावून तरी काम करू आणि तिथं काही काही माणसं अशा माणसिक तिच्या आहेत त्या माणसिक तिच्या आम्ही नाही आम्हाला काम करायचं मला अशाच पद्धतीनं पहिल्यांदा तुम्ही मला जन पदारखे मी घेते जन पदार्कार मग तुम्हाला त्रास झाला तुम्हाला वेळ द्यावा लागणार मी आता आपले किती ताणुनिझायचे दोन आहेत माझ्या आता सगळ्या तालुक्यात तुम्हाला बसावं लागणार आणि दहा दहा बारा हजाराचं असतात ते तुम्हाला सगळं काम सोडून बसावं लागणार आणि उभी देणार आता हे जातावर मी तालुक्याच्या स्तरावर घेत होतो तालुक्याला जाऊन लोकांच्या अडचणी सोडून तुमचं काम हात व्हायलाय ना कुणाचं होईल काम प्रशासनाचं आहे तुम्ही मला नियम दाखवला म्हटलं की तुम्हाला घेता नाही मी तालुक्याला या दिसली आणि सांगा मग कलेक्टर लोक त्या म्हटलं आठ आठ दहा तास असताना बसायची वेळ आली असं नका ना तुम्ही कुणाचं किती ऐकावं कुणी किती सांगावं तुम्ही आधी तुम्ही म्हणजे इम्प्लिमेंटेशन तुम्हाला करायचं प्रत्येक गोष्टी तुम्ही असं करू नका आणि मला ह्याचं काय ते मला सांगा लिखित तुमचं काय पाठवा त्या तुम्ही काय आणि मला जो नियम दाखवचा त्या नियमानं तुम्हाला प्रत्येकाला वागावं लागेल मी कुठलंच काम करून देणार नाही प्रत्येक गोष्ट नियमाला करावं लागेल एकही व्हायोलेशन चालणार नाही आता एसपीला सुद्धा मी लगेच प्रिव्हिएनची नोटीस देणार का आले नाही एसपी माझ्या बैठकीला एसपी का आले नाही मी देणार प्रिव्हिली नोटीस आता कलेक्टर साहेब देऊ शकतो बैठक किती शेवटी आपली मी आलो किती वाजता मी किती वेळ बसतो इथं त्याचं पण प्रिव्हिलेज देऊ शकतो मी तुम्ही दहा मिनिट लेट केलं म्हणून असं नका नको मला तुम्ही काय दादा ना आणि तुम्ही एक माझ्या माझी तुम्हाला नम्र विनंती आहे मी आमदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केलं दोन हजार नऊ ते चौदा मी एकोणीस ते चौदा खासदार म्हणून एकोणीस ते चोवीस खासदार म्हणून पण प्रिव्हिलेज कमिटीवर काम केले मला माझी प्रिव्हिलेज माहिती ना मला जर असं करायला लागले तर मग मी तुम्हाला तुम्ही तुम्ही जर कोणाचं आय फुड विना जर पाय पाड करत तर मला किती वेळ लागणार आहे करायला प्रत्येक गोष्टीचं प्रिव्हिलेज होते की लेक्टर साहेब आत्ताच होत आहे आज दोघावर होते एस पी वर पण होतंय कलेक्टर पण मी मी समजून घ्यायला पाहिजे ना कुठंतरी नाही बाबा अधिकारी साहेब मीटिंग मध्ये होते उलट मी काय म्हणलं ठीक आहे आपले तोपर्यंत बाकीचे काम आपण करू अरे एस पी साहेबी रुपाला मी त्यांचं घेतलं समजा की नाही आई पी शिजव मी समजून घेतलं नाही मी जसं तुम्हाला समजून गेलो तुम्ही मला समजून घ्यावं लागल ना कुठतरी पण मी काय माझा काय आठ तास आहे माझा काय मोठेपणा आहे त्याच्या मला उरं ठेवून बसून काम करून घ्यावं लागेल आठ तास दहा तास बसावं लागला तुमचं नुकसान किंवा प्रशासनाचं नुकसान